ना आता रडू नका तुम्ही. हे काय साठी आले तेवढे लोक आपण आम्ही आहेत ना, रडू नका तुम्ही. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथे आपला भीमसैनिक गणेश पवार याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही त्यांची बहीण आहे आणि भावांनो, त्याला न्याय मिळवण्यासाठी आपण मंगळवार किंवा बुधवार संगमनेरला मोठा मोर्चा ठेवत आहे. तर जिल्ह्यातील जेवढे भीमसैनिक आहे, जे बाबासाहेबांचे अनुयायी आहे, तर सगळ्यांनी या भावांनो, कारण त्याची इतकी क्रूर हत्या झाली आहे आणि ही घटना बाकीच्या भीमसैनिकासोबत घडू नये म्हणून सगळ्यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि या अशा घटना घडल्यानंतर कोणी या पक्षाचं आहे, कोणी त्या संघटनेचं आहे, हे काम नाही करायचं. जातीचे म्हणून एकत्र यायचं, ते पक्ष संघटना बाजूला ठेवायचं.
मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा.